लेह लडाखमध्ये वीरमरण आलेल्या एकशे सत्तावीस एअर डिफेन्स रेजिमेंटचे जवान सुधाकर राठोड यांच्यावर आज सत्तावीस नोव्हेंबर रोजी त्यांच्या मूळ गावी हिरानगर, मुखेड तालुका येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कारावेळी त्यांच्या आठ वर्षाच्या मुलाने दिलेला मुखाग्नी सर्व उपस्थितांच्या अंतःकरणाला चटका लावणारा ठरला. हजारोंच्या उपस्थितीत वातावरण भावूक झाले आणि अनेकांचे डोळे पाणावले. मुखेड तालुक्यातील हिरानगरचे रहिवासी असलेले वीर जवान सुधाकर शंकर राठोड मार्च दोन हजार सहामध्ये गनर पदावर रुजू झाले होते. लेह येथील सियाचीनमध्ये कर्तव्यावर असताना बर्फाचा ढिगारा त्यांच्या अंगावर कोसळल्याने ते बर्फाखाली गाडले गेले. जवानांचा शोध घेतल्यानंतर तीन दिवसांनी त्यांचा मृतदेह सापडला आणि त्यांना उपचारासाठी चंदीगड येथे हलवण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच त्यांनी अखेरचा श्वास घेतला आणि देशासाठी बलिदान दिले. आज पार्थिव मुखेड मार्गे हिरानगर येथे आणण्यात आले, जिथे हजारो नागरिकांनी पुष्पगुच्छ अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. मार्गावरील सुगाव कॅम्प, मांजरी फाटा, बाराहाळी फाटा येथेही लोकांनी वीर जवानास पुष्पचक्र अर्पण केले. यावेळी नागरिकांनी वीर जवान सुधाकर राठोड अमर रहेच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडला. The rising सन तीनशे एकवीस मीडियम रेजिमेंट आणि नांदेड पोलीस मुख्यालय यांच्या वतीने शासकीय मानवंदना देण्यात आली. शहीद जवानांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी उपजिल्हाधिकारी अनुप पाटील, तहसीलदार राजेश जाधव, उपविभागीय अधिकारी गोपाळ स्वामी, पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. लोकप्रतिनिधी तुषार राठोड यांच्या मातोश्री चक्रावतीबाई राठोड, कर्नल प्रसन्ना ठाकूर, पोलीस उपनिरीक्षक अमर केंद्रे, आजी माजी सैनिक, पत्रकार, सरपंच यासह हजारो लोकांनी शहीद जवानास अखेरचा निरोप दिला. सर्वात भावनिक क्षण तेव्हा आला जेव्हा आठ वर्षाच्या मुलाने आपल्या शहीद पित्याला मुखाग्नी दिला. हा क्षण पाहून अनेकांच्या डोळ्यात अश्रू तरळले. शोकाकुल वातावरणात वीर जवानास अखेरचा निरोप देताना उपस्थितांच्या मनात त्यांच्या बलिदानाबद्दल अपार आदर होता. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Satish Waghmare, Nanded.
Out! Ajab! Sat! One! Ready! Basket! Fire! फिर भर! Ready! Basket! Fire!
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.